आता ही सोटाने किती जाम झालोय आपण. अय रान्ना काय नाही यार नाही की.
राम राम.
राम राम. अरे आनंद्या काय, अरे आनंद्या मजा आहे का तुझी?
काय नाही बाब. अरे कस काय रे?
अरे लका आम्ही पस्तीस पस्तीस वर्षाचे सांड झालो तरी आमचं लग्न व्हायना आणि तू एक एक दोन दोन बायका घेऊन फिरतोय.
अरे बाबा नशीबच लागत भाऊ त्याला.
कस काय कस काय पण
आणि नशीब बी पाय ना कसं आहे दत्ता, दोन्ही बी मामाच्याच पोरी, एक लहान मामाची आणि एक मोठ्या मामाची.
कसं आहे? अरे अयो लका मजाच आहे तुझी.
मजा. अरे बाबा विचारूच नको.
पण एकाच मामा दोन पुरी कस काय दिल्या?
मामाला माहिती ना जवळ किती स्मार्ट येत.
काय गप लका काय नको बनू.
अरे बाबा तुला माहिती ना रे मग लहान्या पोरी संग किती लपड पांगलं होतं, अख्ख्या गावाला माहिती होतं.
काय बर.
हा अरे कधी वाड्या नाऱ्याला पिरेम व्हायचं आमचं, कधी बाबळीत गुत्ता जाई आणि कधी कियाळीच्या बागेत हवा खात बसा जाई. अरे मग काय एकदा पाहिलं ना लहान्या मामाना जत्रातल्या पाळण्यात एकामेकात पप्प्या घेताना,
अयो मग
मग काय मामा अ मामा तिला म्हणे उद्याच भाजीतो म्हणे. मी बी म्हणलं मग मामा भाजायचंच माझ्या संग भाजा ना.
होय राहणं द्या. आणि ती मोठी, ते मोठी संग कसं काय झालं?
अरे बाबा ती तर खरी माग लागेल होती ना माया.
कसं काय?
कस काय म्हणजे अरे जसं तिला कळालं लहान्या मामाच्या पोरीचं मग लग्न झालं, अरे घेतलं ना जर पिऊन ती ना. अरे बाप मामाला टेन्शन.
अयो मग
मामाला म्हणलं मामा अजिबात टेन्शन नका घेऊ, द्या म्हणलं हिला बी गाळ्यात गुतून माया.
दोन्ही बी लका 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 लका
दोन्ही बी लाटाकल्या दोन्ही बी.
बरं आहे बाबा तुझं.
तुम्हाला सांगते, मी पहाटे चारला उठले.
काय सांगते माझं?
ऐक, पहाटे चारला उठले, अंगण झाडलं, सडा टाकला, रांगोळी काढली आणि हापशावरून दोन बादल्या पाणी घेऊन आले. तुम्हाला आंघोळीला पाणी तापवलं, मी स्वतः आंघोळ केली ना आता तुळशीची पूजा करते.
होय.
हिला हाय का काही लाज? लहानी ना मायहून खुशाल आठला उठली, तोंड नाही धुतलं, हातावर पाणी नाही घेतलं, पायावर पाणी नाही घेतलं आणि तुम्ही दिलेली पाचशे रुपयाची साबण येऊन माझ्या पुढे तोंड धुती. वाटतं की काही लाज व्हय ग खरकट तोंडाचे.
ए ताई, माझी कशाला लाज काढते तू? पाचशे रुपयाच्या साबणाने मी तोंड धुईन, आंघोळ करेल, नाही तर खरकटे राहील. तू तुझं काम पाय ना, मी माझ्या आनंदरावकडे पाहीन.
बाई, इथं रोज रोज काम करून माझ्या पोटात अन्न टिकना आणि या भवानीला माझी दया येईना आणि तुम्ही काय माझ्याकडे पाहिना. चालले मी आता.
अरे
सारखं बाजूला दियावर बाती लागणार आहे.
आता मी पण चालले.
अरे ऐकतच नाही बाबा तुम्ही. आता मी काय करतो, एखादा बाबाकडे जातो, या दोन्ही बायकावर इलाज करतो, नाही तर माया तोंडात आढळून घेतो. <laughs> अरे.
बाया बाया बाया, अख्खं गाव जळतं माझ्यावर, पण मी रील्स बनवायचं सोडणारच नाही. मी चांगलं मोठे मोठे कार्यक्रम करील, उद्घाटन करील आणि चांगला लय पैसा कमील आणि माझ्या आनंदरावला आनंद देईल.
हम्म, आली मोठी पैसा कमावून.
अख्खं गाव जळतं माझ्यावर, ही तर घरचीच आहे. आई नाही, आता ती ट्रेंडिंगला रील्स निघाली, काय नाही बोलले गेली बाय पळून, काय नाही बोलले गेली बाय पळून. आता त्याच्यावरच बनवते मी, मस्त व्हायरल होईल. हे पडलं ना, कुठे गेली बया? बया कुठला फिल्टर घेऊ बरं? मी तर काय दिसले ना मला सगळे अनफॉलो करून टाकतील. नाही बाई, मी आता चांगला गोरा फिल्टर लावते. हा बया, मोबाईल एक खुर्चीला पण एकदम नाही ठेवतच नाही जाग्याला, आणि हे मध्ये एक मोबाईल ठेव ना जरा माझा. हा असं जरा. हे एवढी कशी काळी दिसायला लागली मी? अरे मोबाईल. हा नवऱ्याला सांभाळते. काय नाही बोलले, कसं करू? असं चांगलं करते म्हणजे अजून भारी वाटेल. काय नाही बोलले गेले बाय पळून. हे काय झालं मधीच?
रील बनवती वाटते ही बाया. मी पण जाते. वय ग, काय करती?
काय नाही.
रील काढती का?
हा काढते ना.
मला पण घे की तुझ्या रील मध्ये.
बरं आपण काय करू, आपण दोघी रील काढू आणि अख्ख्या महाराष्ट्रात गाजू बघ आपण, लय मजा येईल, लय भारी वाटतं.
बाई खरंच?
हा हा चल ये इथं इथं.
हा चल, हा शिकव मला.
हा वा. हे बघ काय करायचं, आता मी ते बटन दाबणार.
हा हम्म
काय करायचं आता, ते डायलॉग आलाय, काय नाही बोलले गेले बाय पळून, काय नाही बोलले गेले बाय पळून, फक्त तेवढंच बोलायचं, जास्त नाही बोलायचं. काय गेले बाय पळून कसं करायचं?
काय नाही बोलले? हा कसं करायचं?
काय काय नाही बोलले गेले बाय पळून.
हा चालतं, आला आला कर.
हा हा
हा काय नाही बोलले गेली बाय पळून.
काय नाही बोलले गेले बाय पळून. काय नाही बोलले.
काय नाही बोलले. हे अगं ते बघते.
अगो बाई. गेले ग ते, चल.
गेले का?
हा चल चल.
चल. कोण नाही, पटकन कर.
अगं हो ना तिकडं.
चार तास झाले रील होईना अजून.
अगं मग तेच तर झालंय ना बाई. थांब, घे आता परत.
हम्म सांग.
आणि बाई मोबाईलच फोडून टाकल.
जाऊ दे सांग. हम्म. काय नाही बोलले गेली बाय पळून.
काय नाही बोलले गेले बाई पळून.
काय नाही बोलले गेली बाय पळून.
काय नाही बोलले गेले बाई पळून. अग बाई कुठे येत आहे बाहेर ये ग तू.
काय नाही. काय ग, काय झालं?
तुझ्यामुळे माझ्या रील्सला नाट लागला. कशाला आलती तू माझ्याबरोबर रील बनवायला?
ए बाई काय केलं मी? कशी म्हणून नाट लागला?
मग काय सगळे लोक राखा राखा बघत होती.
मग तुझ्या असे जोकर कडे बघणारच लोक.
अगं बाई तुझं तर बघ ह्याच्यावर जसं तुझ्या तोंडात शेण सारवलं तसं बघत होती लोक.
तुझ्या तोंडावर गु सारवलेला म्हणून बघत होती लोक. बघ अजून पण लटकतंय.
हा चेंबलेला हंडा जात.
अगं फुटलेला हंडा केरसिल्या तोंडाचे.
अगं तुला तर माझं फुटलेला बघितला हंडा.
मग तुम्हाला माझं चमण्याला बघितलं केरसिल्या तोंडाचे.
जा घरात.
तू काय घरात होय?
तू काय तुला फक्त तेवढीच काम आहे, तुला काय नाही नुसतं. मी चांगलं करायला गेलं की तुला देखवत नाही, आले लगेच कंबर हलवायला येतं का तरी मलाच म्हणत होते, सांग मला कसं करायचंय.
हा नाही ना देखत बाई. हे सांगितलं नाही, सांगितलं नाही. गप काय नाही म्हणे गेली बाय पळून.
हो घरात.
काय तर म्हणे.